शुप्रभात सगळ्यांना. तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी आलो आहे माझ्या गावी देवगड निळेला. तर गावी यायचं कारण म्हणजे उद्या आमच्या वाडीतल्या महापुरुषाची पूजा आहे, तर त्यासाठी मी आलो आहे. तर गावी यायला मी काल रात्री बस पकडली मुंबईवरून आणि आता सकाळी 9 वाजतातली गाडी इथे आली गावी आमच्या. आता मी पोचलो आहे आमच्या राणेवाडीत. तर प्रवासामुळे थोडा जरा दमायला झाला आहे, तर आता आता गावी घरी जाऊन फ्रेश होईल आणि मग पुढचं शूट करेल. तर फायनली आता फ्रेश होऊन मी निघालो आहे देवळाकडे, आमच्या कुळदेवताच्या पाया पडायला, काळभैरव मंदिर. तर आता फ्रेश होऊन मस्त न्याहारी झाले, घावणे, कुरी चाय आणि त्यासोबत चटणी. तर ठरवलं की उन्हाच्या आधीच देवदर्शन करून येऊया आधी, कारण की इथे ऊन भरपूरच आहे, म्हणून टोपी, फुल हँड स्लीव शर्ट घालून तयारीत निघालो आहोत. हा गावाकडचा रस्ता आणि रस्त्याच्या बाजूलाच रातांबे, कलम असे विविध प्रकारची झाडं तुम्हाला दिसतील. तर हा आमचा देवाकडचा रस्ता. तर आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं असेलच, काळभैरव जयंतीच्या निमित्त आम्ही आलो होतो तेव्हा दाखवलं होतंच. तर आता फायनली मी आपल्या काळभैरव मंदिराकडे पोचलो आहे. तर चला दर्शन घेऊया आणि मग घरी परतूया. तर आता देवदर्शन करून झालं आहे, आता मी घरी जातो आणि मग घरी पोचल्यावर तुम्हाला आमचे उद्या महापुरुषाची पूजेची तयारी कशी चालू आहे ते दाखवेल. तर हे रातांब्याचं झाड आहे. तर अजून रातांबे जरा पिकले नाही, तुम्ही बघू शकतात अजून कच्चे आहे. आणि हा आंब्याचा कलम, तर बघू शकता इथे आंबे लागले मस्त. तर समोर जे दिसतंय ते आमची महापुरुषाची जागा. तर आताच मांडव घालून झाला आहे आणि ही लाईटिंगचे तोरण आता सोडले आहे. तर बघूया चला कितीपर्यंत काम झालं आहे.
तर आता आमची तयारी ऑलमोस्ट झाली आहे उद्या पूजेसाठी. तोरण, रांगोळी, मकर. सुप्रभात सगळ्यांना. तर आज आमची महापुरुषाची पूजा आहे, तुम्ही बघू शकतात. आता अजून तयारी चालू आहे. आता सकाळी 11 नंतर भटजी येतील आणि मग आपल्या पूजेला सुरुवात होईल. तर आता दोन चूल सेटअप केला आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. तर हा चुलीवर भात शिजवत ठेवला आहे आणि थोड्या वेळाने आता आमच्या वाडीतले बायका येतील आणि बाकी जेवणाला सुरू करतील. तर ऊन लागू नये म्हणून जास्त इथे छत पण बांधण्यात आलं आहे आणि इथे आता स्टेज उभारला जाईल.
पाणी कधी?
तर आताच महापुरुषाची पूजा संपन्न झाली. आता आरती झाली, नंतर मग गारण घालून झालं आणि आता महाप्रसादाचा सगळे आस्वाद घेतात. घारे जाय बघ.
व्हिडिओ युट्यूब युट्यूबवर टाका.
तर आताच महाप्रसादाचा लाभ घेऊन झाला आहे. तर आता थोड्याच वेळाने म्हणजे संध्याकाळी आता काही स्पर्धा नियोजित केल्या आहे, जसं की लहान मुलांची डान्स कॉम्पिटिशन आणि त्यानंतर महिलांची संगीत खुर्ची.
9 9 8 7 6 5 4 3 2 1 0.
हात नाही लावायचा. एकच आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2. 9, 8, 7, 6, 5, 4.
अरे, बरोबर नाही पडत.
स्टॉप. स्टॉप.
तर पहिला राऊंड जो झाला त्या उपांत्य फेरीत हे सगळे विनर आहे.
एक, दोन, तीन असे नंबर काढण्यात येणार आहे. 2 नंबर तृप्ती राणे.